ओके. नमस्कार, मी शेखर कांबळे, डॉक्टर बी आर आंबेडकर I I टीचा मेंटर म्हणून काम पाहत आहे. मी थोडक्यात तुम्हाला सारथी, छत्रपती संभाजी महाराज सारथी या योजनेबद्दल माहिती देणार आहे. प्रथमतः फलटण तालुक्यातील सर्व मराठा, कुणबी मराठा या समाजातील आपल्याला जवळजवळ शंभर व्यक्तींना हे प्रशिक्षण पूर्ण करून द्यायचं आहे आणि त्याची लास्ट मुदत आहे एकतीस ऑगस्टपर्यंत. हे प्रथमतः सर्वांनी कृपया जाणून घ्या. त्यासाठी तुम्ही आपली लवकरात लवकर नावं डॉक्टर बी आर आंबेडकर I I टीमध्ये देण्याची अपेक्षा आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर I I टीमध्येच का? कारण सारथीने काय ठरवलेलं आहे, एखाद्या मुलाला परदेशात प्रशिक्षण घ्यायचं असेल तर त्याचा खर्च पूर्ण सारथी करणार आहे. एखाद्याला M P S C, U P S C करायचं आहे, कोणतीही एक्झाम द्यायची असेल तर त्या अकॅडमीचा खर्चही सारथी करणार आहे. या महामं या महामंडळाने ठरवलेलं आहे की एखादा शेतकरी वर्गातली व्यक्ती आहे आणि त्याला असं वाटतं की माझ्या या जमिनीत हा पीक घ्यायचं आणि त्यासाठी मला हे कर्ज हवं आहे, त्याची सोय सारथी महामंडळाने ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमधून केलेली आहे. आत्ताच्या युगामध्ये संगणक प्रशिक्षण घेणं ही काळाची गरज आहे, हे सारथी महामंडळाला सुद्धा समजलेलं आहे. त्यामुळे मला अशी सर्वांना विनंती आहे की या शंभर जागा जास्तीत जास्त प्रमाणात पटकन लोकांनी आमच्याकडे नावं देऊन भरण्यासाठी यावे. विद्यार्थी मित्रांनो असतील किंवा शेतकरी वर्ग असेल, त्यांनी ह्याच्याबद्दल अजून जास्तीत जास्त माहिती डॉक्टर बी आर आंबेडकर I I टीमध्ये दिली जाणार आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर I I टीमध्येच का असं म्हणतो मी? कारण डॉक्टर बी आर आंबेडकर I I T गेली दोन हजार बारा सालापासून महाराष्ट्रातील बेस्ट मॉडेल सेंटर म्हणून अवॉर्ड घेत आहे. क्वालिटी बेस्ट, क्वांटिटी बेस्ट. आज दीड हजार मुलं आपल्या संस्थेमध्ये शिकून बाहेर पडत आहेत. दोन हजार सालापासून फलटणमध्ये संगणक प्रशिक्षण सुरू केलेली चार मशीन असणारी ही संस्था आता आज एकशे वीस मशीन आपल्या संस्थेमध्ये आहेत. त्यामुळं कितीही विद्यार्थी सारथीमधून आले तरी यांना मनमोकळेपणाने इथे शिकता येईल. ए सी लॅब आहे, सेपरेट एकशे वीस मशीनची लॅब आहे, परीक्षा सेंटर वेगळं आहे आणि सारथी महामंडळासाठी सेपरेट आम्ही एक वेगळी लॅब बनवलेली आहे बारा मशीनची, की जिथं फक्त आपल्या मराठा समाजातील मुलं प्रशिक्षण घेतील. त्यामुळं मला सगळ्यांना एक नम्र विनंती आहे आपल्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांना की त्यांनी लवकरात लवकर डॉक्टर बी आर आंबेडकर I I टीमध्ये आपलं नाव नोंदवावं आणि अशा मॉडेल सेंटरमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी यावं. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला वारंवार सांगितलेले आहे. ते देण्यासाठी आम्ही तुम्हाला सज्ज आहोत. आम्ही फक्त तुमची वाट बघत आहोत. Thank you very much.